बघा, प्रथम 100 नैसर्गिक अंकाची आणि प्रथम 50 नैसर्गिक अंकांची सरासरी यामधील फरक शोधा. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवायचा कसा? प्रथम 100 नैसर्गिक अंकाची सरासरी म्हणजे पहिला अंक, शेवटचा अंक आणि याला भागीला 2 करा लेकरांनो. 101 अंशातील बेरीज छेदस्थानी 2, म्हणजे हा भाग कसा जातो तर 50.5 ही सरासरी. लक्षात घ्या. पुढं 50 नैसर्गिक अंकाची सरासरी. आता 50 नैसर्गिक अंकाची सरासरी काढू. पहिला अंक 1, शेवटचा 50, याला भागीला 2 करा म्हणजे 51 भागीला 2. हा भाग कसा जातो 25.5, म्हणजे ही सरासरी 50 नैसर्गिक अंकाची ही सरासरी 1 ते 100. प्रथम 100 नैसर्गिक अंकाची ही सरासरी, प्रथम 50 नैसर्गिक अंकाची ही सरासरी. याच्यातील फरक विचारला म्हणजे फरक म्हणजे काय तर लेकरांनो, फरक म्हणजे वजाबाकी. काय विचारला? फरक विचारला. फरक म्हणजे काय सर? तर फरक म्हणजे वजाबाकी. गोष्टी लक्षात घ्या. फरक विचारला सर म्हणजे 50.5 मधून 25.5 जेव्हा तुम्ही वजा कराल तेव्हा फरक 25 आम्हाला आढळतो. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच कुठली तुम्ही जर स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके. सरासरी संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.
हे.